76 वर्षापूर्वी marathwada त एक मुक्तीसंग्राम झाला होता. त्याबद्दल फारसं कोणी बोलत नाही, कोणी चर्चा करत नाही. या मुक्तीसंग्रामाला हैदराबाद संस्थानाचीही पार्श्वभूमी आहे. हैदराबाद म्हटलं की तो निजामही आला. मग निजाम, हैदराबाद, marathwada अशा सगळ्या या त्रिकोणाला जेव्हा आपण कुठेतरी एका परिप्रेक्ष्यात बसवू पाहतो आणि त्या परिप्रेक्ष्यातून जेव्हा इतिहासाकडे बघायला जातो तेव्हा त्यातून वेगळं चित्र बाहेर येतं. हे चित्र हिंदूंच्या दृष्टीने फार धक्कादायक होतं, हे मला खास ठासून सांगायचं. आणि हे सगळं सांगत असताना त्या घटनेमागची पार्श्वभूमी, तो इतिहास जो आजवर दुर्लक्षित राहिला आहे तो तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करावा असं मला वाटतं. मी स्वतः काही इतिहास संशोधक किंवा अभ्यासक नाही आहे, पण जर या सगळ्या गोष्टींवर प्रकाश टाकायचा आहे, या सगळ्या गोष्टींबाबत थोडंसं खोदकाम करायचं आहे आणि माझ्या हिंदू बांधवांना या सगळ्या हृदयद्रावक घटनेमागच्या एक एक छोट्या छोट्या ज्या काही घटना घडून गेलेल्या आहेत ते कदाचित या हिंदुस्थानाचा एक वेगळा इतिहास सांगून जाईल. आणि हा सगळा इतिहास समजण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत मी खास निमंत्रित केलं आहे डॉक्टर हर्षवर्धन आर्य यांना. हर्षवर्धन आर्य हे स्वतः इतिहास संशोधक आहेत, अभ्यासक आहेत. त्यांनी पुणे विद्यापीठातून MPhil केलं आहे, PhD केलं आहे आणि हे सगळं इतिहास या विषयावर केलेलं आहे. त्यांचा जो अभ्यास आहे या सगळ्या विषयावरचा तो आता आपल्या एकंदर वार्तालापातून उलगडतच जाईल.